अ, माझं नाव मुकुंद लक्ष्मण कांबळे, राहणार पेरनोली, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र. अ, मी गेली जवळजवळ पंचवीस तीस वर्षे भात शेती करतो आहे आणि त्या भात शेतीच्या ह्याच्यातनं आत आत्ताच्या ज्या वातावरणाच्या ह्याच्यात वेळोवेळी अ, पावसाचे हे आणि इतर क भातावर असणाऱ्या किडी ह्या संदर्भात मी बघितलं आणि इतर म्हणजे काय की रासायनिक खताचा वापर भरपूर केल्यामुळं का नाही काही वेळेला पीक जळण्याच्या अवस्थेत किंवा रोग मार हे करण्याच्या अवस्थेत व्हायचं. तर आम्हाला टोपले सरांनी अन्नपूर्णा जे हे टॉनिक दिलं, त्या टॉनिकचा रिझल्ट इतका चांगला आला की खरोखर आनंदानं म्हणजे एखादी गोष्ट हे करण्याजोगी, आम्हाला कौतुक करण्याजोगं टोपले सरांचं आम्हाला देव भेटल्यासारखे भेटले आणि ते चांगल्या पद्धतीनं आम्हाला टॉनिक मिळालं. याबद्दल मी अन्नपूर्णा टीमचं अ, अभिनंदन करतो आणि इथून पुढं शेतकऱ्याने खरोखर असं टॉनिक म्हणजे हे अ, अ, वापरावं आणि चांगल्या पद्धतीची शेती, विषमुक्त शेती करावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि इथून पुढं आम्हीसुद्धा आम्हालासुद्धा टोपले सरांनी कायमस्वरूपी आम्हाला ही सेवा पुरवावी अशी आमची इच्छा आहे. धन्यवाद.